तंटामुक्ती अध्यक्षपदी प्रशांत गिड्डे, पण निवड चुकीच्या पद्धतीने झाल्याचा आरोप. महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्षपदाची निवड आज अखेर मतदान प्रक्रिया राबवून पार पडली. तंटामुक्ती अध्यक्षपदा निवडीसाठी एकूण सहा अर्ज आले होते. या सहापैकी चार जणांनी अर्ज माघारी घेतले. त्यामुळे शिवाजी सुर्वे व प्रशांत गिड्डे या दोघांचे अर्ज राहिल्याने मतदानातून अध्यक्षपदाची निवड करण्याचा निर्णय घेण्यात आला. सुरुवातीपासूनच अर्ज छाननी प्रक्रिया करताना वर्तणुकीचा दाखला नसल्याने व तो फक्त माझ्या एकट्याकडेच असल्याने माझा अर्ज ग्राह्य धरण्यात यावा अशी मागणी शिवाजी सुर्वे यांनी लावून धरली. यावर कुठेच तोडगा निघत नसल्याने तब्बल दोन तीन तास वातावरण गोंधळाचे बनले. यानंतर मतदानाने निवड प्रक्रिया घेण्यात येईल असे घोषित करण्यात आले. चार पाच तासाच्या प्रतीक्षेनंतर मतदानही झाले. यावेळी उपस्थित तीनशे ब्याऐंशी नागरिकांनी मतदान केले. यामध्ये दोनशे सहा मते प्रशांत गिड्डे तर एकशे शहात्तर मते शिवाजी सुर्वे यांना पडली. तर या प्रक्रियेत तीस मतांनी प्रशांत गिड्डे विजयी झाले. या प्रक्रियेनंतर शिवाजी सुर्वे यांनी ही निवड प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने झाली असल्याचा आरोप केला आहे. याबाबत शिवाजी सुर्वे व प्रशांत गिड्डे यांच्याशी संवाद साधला आहे. दोघेही काय म्हणाले पहा. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
नमस्कार, तुम्ही पाहताय लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूज आणि आज मोडनिंबमध्ये तंटामुक्ती अध्यक्षपदाची निवड संपन्न झालेली आहे. या निवडीबाबत चूक असल्याने शिवाजी सुर्वे या निवडीवरती आक्षेप घेतलेला आहे. कशा पद्धतीनं त्यांची भूमिका आहे, काय त्यांचं म्हणणं आहे, आपण ते जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजमध्ये. काय सांगाल आजच्या निवडीबद्दल? काय?
नमस्कार, मी शिवाजी सुर्वे. मी सकाळी निवड प्रक्रिया झाल्यावर मी माझा तंटामुक्त समिती अध्यक्षपदासाठी असणाऱ्या सर्व अटी व शर्तींना पात्र असून मी अध्यक्षपदासाठी उभा राहू इच्छितो म्हणून अर्ज दिला. त्यासोबत माझा वर्तणुकीचा दाखला देणं बंधनकारक होतं, तो पण दिला. आणि ज्या शासन निर्णया आधारे हे बंधनकारक आहे, जे गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक तिथं तंटामुक्त समितीत येऊ नये हा जो शासनाचा निर्णय आहे सन दोन हजार सोळा आठ मार्च, त्याचे काटेकोर अंमलबजावणी करायची शासनाची सूचना असताना सुद्धा हा तंटामुक्त समिती ही गृह विभाग आणि ग्रामपंचायत यांचा मिळून कार्यक्रम आहे. तरीसुद्धा गृह विभागाचे पोलीस अधिकारी, ग्रामपंचायतचे अधिकारी, तिथले ज्येष्ठ मान्यवर गावचे, ह्यांनी सगळ्यांनी फक्त माझा एकमेव अर्ज पात्र असताना बेकायदेशीरपणे इतर अर्ज मंजूर करून निवडणूक लावली.
हं.
ह्या गोंधळात कमीत कमी दोन तास घालवले.
हं.
त्यात बरीच लोक निवडून निघून गेली त्यातून आणि त्यानंतर मतदान क घेण्याचा निर्णय झाला.
हं.
त्यामुळं माझा तीस मताने पराभव झाला.
हं.
तरी झालेली निवड प्रक्रिया माझा एकमेव हेतू आहे, गावात नियमानुसार गोष्टी सगळ्या घडाव्या, चांगली लोकं, त्या बिगर गुन्हेगारी प्रवृत्तीची लोकं, निर्व्यसनी लोकं त्या पदावर कार्यरत व्हावी, एवढ्याच तळमळीनं मी तो प्रामाणिक प्रयत्न केलता. त्याच्यावर तिथं असलेल्या सगळ्यांनी माझ्या प्रयत्नावर अन्याय केला.
नाही, आता नेमकी पुढची भूमिका काय आहे तुमची? आता या ही झालेली निवड रद्द करण्यात यावी, पुढे तुम्ही काय ॲक्शन घेणार आहेत का नाही?
नाही नाही आता ह्या शासन निर्णयात स्पष्टच म्हणलंय, तंटामुक्त समितीच्या अध्यक्षाची निवड संबंधित पोलीस स्टेशनकडून वर्तणुकीचा दाखला घेऊनच करावी आणि उपरोक्त सूचनाचे सर्व संबंधितांनी काटेकोर पालन करावे अशी स्पष्ट सूचना आहे.
हं. हं.
ह्यात सर्व उपविभागीय अधिकारी, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व गटविकास अधिकारी, ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक, सर्व तहसीलदार, सर्व सचिव, उपसचिव, अवर सचिव, कक्ष अधिकारी, गृह विभाग ह्या सगळ्याला याचे काटेकोरपणे पालन करण्याची सूचना आहेत.
हं.
तरीसुद्धा ही सगळे नियम डावलून ही निवड प्रक्रिया केली गेली याचा माझा आक्षेप आहे.
हं.
गावात रास्त गो गोष्टी घडवा म्हणून आग्रह धरला की त्याचा विपर्यास करायचा की तुम्ही गोंधळ घालताय, कुठं काय करताय.
हं.
आम्ही गोंधळ तर जन्मात कधीच घातला नाही.
हं.
मुद्दा उपस्थित करणे, न्यायाची मागणी करणे ही जर गोंधळ ठरवत असली तर ते त्याच्या इतकं गावाचं दुर्दैव कुठलंही नाही.
नाही नाही, आता पुढची भूमिका काय आहे?
पुढची भूमिका शासन त्याच्यावर काय करतंय मी बघणार आहे.
हं.
झालेली निवड प्रक्रिया चुकीची आहेच, शासन त्याच्यावर काय करतंय मी वाट पाहणार आहे.
हं. हं. म्हणजे सध्या तरी वेट अँड वॉचची भूमिका आहे.
हा आक्षेप हा निवडणुकीच्या निकालानंतर नाही, माझा अर्ज सगळ्याचे अर्ज आले की छाननी प्रक्रिया राबवताना आहे.
हं.
कुणी त्याचा गैरसमज करू नये की बाबा मला निवडणुकीत आताच्या अध्यक्षापेक्षा तीस मतं कमी प पडली म्हणून मी आता आक्षेप नोंदवतोय पत्रकाराकड, अशी गोष्ट नाही. त्या सभे सभेत उपस्थित असणाऱ्यांनी सगळ्यांना माहीत आहे की मी आक्षेप हा निवडणूक प्रक्रिया चालू झाल्या झाल्या अर्जाच्या छाननीच्या वेळेस घेतलेला आहे.
म्हणजे आता निवडणूक प्रक्रिया चुकीची राबवली असं तुम्हाला थोडक्यात म्हणायचं?
होय, माझं स्पष्ट मत आहे, छाननी प्रक्रियेत दुसऱ्या इतर कुठल्याही उमेदवाराचे अर्ज पात्र नव्हते.
तर आज निवड झालेल्या तंटामुक्ती अध्यक्षावरून शिवाजी सुर्वे की ज्यांनी इच्छुक होते त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. शासन काय करतंय हे पाहणार आहे अशी त्यांची भूमिका आहे. आज तंटामुक्ती मोडनिंब शहर अध्यक्षपदाची निवड संपन्न झालेली आहे. या प्रक्रियेमध्ये नेमकं काय काय घडलं होतं याबाबत काही जणांनी आक्षेप घेतलेला आहे. त्या संदर्भात आता आपण प्रशांत गिड्डे, आता जे नूतन मोडनिंब तंटामुक्ती अध्यक्षपदात त्यांची निवड झाली, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. स्वागत आहे तुमचं लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजमध्ये.
नमस्कार, मी लाईव्ह महाराष्ट्र झोनचं अभिनंदन करतो की नेहमी आपण सत्य बातम्या मांडता, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो.
आता आता खरं तर वास्तविक पाहता मोडनिंब तंटामुक्ती अध्यक्षासाठी सहा अर्ज आलेले होते, त्यापैकी चार जणांनी माघार घेतले होते आणि शिवाजी सुर्वे आणि तुमच्यात लढत झालेली होती. परंतु त्या अगोदर शिवाजी सुर्वे यांनी अर्ज छाननी जी प्रक्रिया आहे ती जी डॉक्युमेंट्स लागतात ती न घेता राबवली असा आरोप केला आहे. काय आपण कसं पाहता याच्याकडे?
प्रथमतः मी आपणाला सांगू इच्छितो की नऊ तारखेला जी आपली ग्रामसभा झाली होती त्या ग्रामसभेमध्ये वास्तविक पाहता निवड करण्याचा अधिकार हा पूर्ण ग्रामसभेला असतो. ग्रामसभा ही जनतेची असते. कोरम पूर्ण झाला की ते सभेचे अध्यक्ष निवड प्रक्रिया करतात. परंतु त्यावेळेस पण शिवाजी सुर्वेंनी जाणून बुजून मुद्दा काढला की जुन्या अध्यक्षांचा राजीनामा मंजूर झाला नाही. ठीक आहे, त्या गोष्टीमुळं आपण ग्रामसभे पंचायतने ग्रामसभा पुन्हा आयोजित केली तेवीस तारखेला आणि त्या अनुषंगाने आज निवड प्रक्रिया झाली. वास्तविक पाहता नऊ तारखेच्या ग्रामसभेच्या निवडणुकी प्रक्रियेत फक्त इच्छुकांचे अर्ज मागितले होते आणि त्याप्रमाणे चार अर्ज त्यावेळेस आले होते. आणि आजच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये शिवाजी सुर्वे आणि इच्छा व्यक्त करणं हे सगळ्या गावाला अधिकार आहे, परंतु शिवाजी सुर्वे हे नेहमी तिड्यातून वातावरण वादंग निर्माण करतात. सुरुवातीला समितीने सदस्यांनी विनंती केली की बाबा सहाच्या सहा उमेदवारांना आपण अर्ज पात्र करूयात आणि चिठ्ठीवर आपण काढूयात. तो त्यांना मान्य नव्हता. त्यांचं म्हणणं होतं की चारीच्या पाचीच्या पाची अर्ज करा, बाद करा आणि मला बिनविरोध करा. जर समजा रा ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेमध्ये जो अधिकार आहे बहुमताने निवडून होणे ही गरजेची असते. का गरजेची असते तर जनतेमधून त्याचा प्रतिसाद मिळणं गरजेचं आहे. आणि कुठलीही निवडणूक प्रक्रिया त्यांनी स्वतःचं कॅरेक्टर सर्टिफिकेट काढलं, मग मोडनिंब नव्हे तर कुठल्याही व्यक्तीला ते काढायला मिळतं आणि ते निघतं. फक्त ज्या व्यक्तीला सजा लागलेली आहे
नाही नाही आपण त्या मुद्द्याकडे परत येऊ. त्या दोन तीन मुद्दे त्यांनी उपस्थित केलेले आहेत की एक तर म्हणजे पाठीमागं ज्यावेळेस निवड प्रक्रिया होती ती सभा तहकूब झाली, त्यावेळेस अर्ज फक्त दाखल केलेला, आत्ता निवड प्रक्रियेला तुम्ही अर्ज दाखल केला नाही. आणि दुसरा मुद्दा असा आहे की ही प्रक्रिया झाल्यानंतर आज वर्तणुकीचा दाखला जो दाखल करायला पाहिजे होता, तो शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांचं म्हणणं आहे, तो तुम्ही दाखल केला नाही, तुम्ही फक्त ते टोकन दिलं आणि त्यानंतर ही निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली, असा त्यांचा आरोप आहे.
हा त्यांचा गैरसमज आहे. टोकन पण झालं आणि दाखला पण आमचा दुपारी साडेतीन वाजता आला आणि तो ग्रामपंचायतीला आम्ही सादर पण केलेला आहे. त्यांची बघण्याची, ऐकून घेण्याची मानसिकता कधीच नसते. फक्त जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणे, वादंग निर्माण करणे, काहीतरी कागदपत्र दाखवणे आणि चाललेला कामाला खीळ लावणे ही त्यांचं चाललंय. अनेक योजनेला त्यांनी अडथळा गावात निर्माण केला आहे, जेणेकरून अधिकारी शासनाने बसवले त्या अधिकाऱ्यांना काय कळतच नाही, सगळं ह्यांनाच कळतं, अशा पद्धतीची भूमिका ते मांडतात. त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा अधिकार आहे, त्याचप्रमाणे सचिव ग्रामसेवक आहेत, सरपंच अध्यक्ष आहेत, अध्यक्ष सरपंच आणि सचिवाला पूर्ण अधिकार असतात ग्रामसभेला कोणताही निर्णय घेण्याचा. परंतु हा व्यक्ती नेहमी मी अतिशहाणा अशा प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न करतो. राजांना माझी विनंती आहे, आपल्या गावामध्ये अनेक समस्या आहेत, अनेक लोकांना अडचणीत आहेत. आपलं मोडनिंब हे शहर आहे, गाव नसून. मोडनिंबचे किमान रोज हजारो पाचशे लोक परगावी कामासाठी, शिक्षणासाठी, व्यवसायासाठी फिरतात. त्या लोकांच्या अडचणी सोडवणं आपलं कर्तव्य आहे. आपल्या गावामध्ये रोज हजारो लोक येतात, त्या लोकांच्या अडचणी सोडण्यासाठी आपण सर्वांनी, मग मीडिया असेल, ग्रामपंचायत असेल, विरोधी पक्ष जे काय सदस्य असतील, ह्या सगळ्यांनी मिळून आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्न करावा आणि नेहमी त्या दृष्टीनं पुढे चालावं. प्रत्येकाला विचार मांडण्याबद्दल कुठलाही आद म्हणजे विरोध नसतो, पण ती विचार मांडण्याची पद्धत असतात. त्यांची विचार मांडण्याची पद्धत अंगावर जाऊन असते. ही आपण किती वेळा तर बघितली, मागच्याच ग्रामसभा अख्ख्या गावाने बघितली. जाणून बुजून केवळ महाराष्ट्र लाईव्ह न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून हजारो लोकांनी लाईक आले असतील, त्या लोकांना हजारो लोकांनी ती सभा बघितली. त्यावेळेसच लोकांच्या लोकांच्या मनात निश्चितपणाने ठरलं होतं की प्रशांत गिड्डेला निवडून द्यायचं, म्हणून चार तास आज त्या ठिकाणी बसले आणि जनतेने मला निवडून दिलं.
आता तुम्ही म्हणताय की वर्तणुकीचा दाखला तुम्ही सबमिट केला किती वाजता? निवड प्रक्रिया पार पडल्यानंतर की निवड प्रक्रिया होण्या अगोदर?
आपल्या निकालाच्या अगोदर मला ऑनलाईन दाखला आला होता आणि तो दाखला मी दिला होता. आणि कुठल्याही निवडणुकीमध्ये सात दिवसाची जिल्हा परिषद निवडणूक असू द्या, तालुका पंचायत असू द्या, आमदारकी असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, असा देण्याचा टोकनवर अर्ज भरण्याची परीक्षा प परिस्थिती असते. टोकनवर अर्ज भरू शकतो, असा काही विषय नाही. सात दिवसात दाखला नाही दिला तर बऱ्याच वेळा सदस्य निवडून आल्यावर अपात्र झालेत. अजून आपल्या खासदारांची ती प्रक्रिया अजून चालू आहे, अजून झाली नाही. पाच वर्ष झालं खासदारकीचा त्यांचा पिरियड संपत आला, तरी ते टोकनवरच खासदार आहेत.
तर सध्या आता मोडनिंबमध्ये तंटामुक्ती अध्यक्षाची निवड झाली असली तरी अध्यक्ष म्हणून प्रशांत गिड्डे निवडून आलेले आहेत. गेले शिवाजी सुर्वे यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. नेमकं पुढं काय होणार आहे हे निश्चितपणानं शासन काय भूमिका घेतं हे पाहावं लागेल. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.